नमस्कार मित्र हो, विदर्भ साहित्य संघ कार्यकारिणी नागपूरची निवडणूक जाहीर झाली असून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाद जोशी यांच्या नेतृत्वाखाली विदर्भ साहित्य संघ बचाव पॅनलचे 22 उमेदवार रिंगणात उभे आहे. या उमेदवाराच्या प्रचारासाठी डॉक्टर श्रीपाद जोशी बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. तर Hiwara Ashram Update मध्ये सर आपलं हार्दिक स्वागत. सर, आपण विदर्भ साहित्य संघ बचावाच्या प्रचारासाठी बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात, तर जिल्ह्यामध्ये एकूण किती बैठकांचं आयोजन आज केलं आहे?
या जिल्ह्याचे आमच्या कार्यकारिणीमध्ये राजोरे जे आहेत ते कार्यकारिणीचे सदस्य म्हणून उभे आहेत, ते जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांनी या संपूर्ण दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे. फार अप्रतिम नियोजन ते करतात, अतिशय छान व्यवस्थापक आहेत आणि एकाच दिवसामध्ये जवळजवळ बुलढाणा जिल्ह्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या शाखा, आम्ही मेहकर डोणगाव करून आता इथे आलेलो आहे, इथून चिखलीला जाऊ, चिखलीहून बुलढाण्याला जाऊ, बुलढाण्याहून खामगाव आणि शेगाव असा दिवसभराचा हा एक मॅरेथॉन टूर आहे. पण सगळ्या ठिकाणी ज्यांचा म्हणजे विदर्भ साहित्य संघाशी वर्षानुवर्षे संवादच तुटलेला आहे, विद्यमान पदाधिकाऱ्यांनी कधी संपर्कही केलेला नाही. प्रत्येक जण सांगतोय की कितीतरी वर्षांनी साहित्य संघाचं कोणीतरी आमच्याकडे आलं, भेटलं, बोललं, आम्हाला फार छान वाटलं. तर हा एक संपर्क दौरा चालू आहे, एक सदिच्छा भेट आहे. आणि जर ही संस्था वाचवायची असेल, संस्थेमध्ये आज जे काही घडत नाहीये ते जर घडवायचं असेल तर आम्ही आता जी माहिती दिलेली आहे, जे माहितीपत्रक दिलं आहे, त्याच्यावर जवळजवळ 42 मुद्दे दिले आहेत की काय काय व्हायला पाहिजे, काय झालेलं नाही आणि आपण काय करू शकतो. आणि ही मराठी भाषा साहित्य संस्कृतीची संस्था आहे. ही कुठल्याही बांधकाम करणाऱ्या, पाडकाम करणाऱ्या, मी इमारत बांधतो, चकचकीत गुळगुळीत करून देतो म्हणणाऱ्यांची संस्था नाही आहे. त्यामुळे अशा लोकांपासूनच संस्था वाचवण्याची गरज आहे, राजकारण्यांपासून, साहित्य क्षेत्राच्या बाहेरच्या लोकांपासून, व्यावसायिकांपासून. आणि नितीन गडकरींनी आम्हाला जे पत्र लिहिलं त्यात हेच म्हटलेलं आहे की या लोकांपासून संस्था वाचवावा, यांनी कधी हस्तक्षेप करू नये. आणि तुमच्यासारखे लोक जे संस्थेचे हितचिंतक आहेत, आम्हाला खात्री आहे की तुम्हा लोकांच्या भरोश्यावर आपण या संस्थेला पुन्हा एकदा पूर्वीसारखे चांगले, सगळ्यांची सर्वसमावेशक असं वळण देऊ शकतो.
सर, आपण आपल्या पॅनलचं नाव विदर्भ साहित्य संघ वाचवा असं ठेवलंय.
हो.
नेमकं आपल्या कोणत्या शक्तीचा धोका आहे असं वाटतं?
त्याला कारण असं आहे की हा नुसता विदर्भ साहित्य संघाला धोका नाही आहे, काही ठिकाणी विशिष्ट विचारसरणीचा धोका आहे, काही ठिकाणी प्रचंड मोठ्या व्यावसायिकांचा धोका आहे, काही ठिकाणी राजकारण्यांचा धोका आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांना सारखाच धोका आहे. कारण जमिनी दिसत आहे ना करोडोच्या मध्यवर्तीच्या, त्या ताब्यात घेणे, तुमची बिल्डिंग चकचकीत गुळगुळीत करून देतो म्हणून सांगणे. आम्ही बिल्डिंग आमचा इमारतीशी काय, आम्ही रस्त्यावरून भरवणी संस्था चालवणार लोक आहे, पथनाट्यवाले माणसं आहोत आम्ही. आम्हाला तर नाटक रस्त्यावरही करता येतं, लोकांशी संवाद कुठेही साधता येतो, झोपडीही साधता येतो. साहित्याचा इमारतीशी काही संबंध नाही. साहित्य हा आपल्या मनाचा, आत्म्याच्या विकासाचा भाग आहे, समाजाच्या विकासाचा भाग आहे, आत्मोन्नतीचा भाग आहे, समाजाच्या उन्नतीचा भाग आहे, विकासाचा भाग आहे, अभिरुचीचा भाग आहे. तिथे बिल्डिंग काय करणार आहे? आम्ही अहो साहित्य संघ ज्या काळात एका झोपडीत होता, थोर थोर लोक होते आमचे, ज्यांचा आम्ही वारसा सांगतो, त्यांनी तो झोपडीतून चालवला, तिथून बिल्डिंग होती.
त्यामुळे मी बिल्डिंग बांधून देतो, मी चकचकीत करून देतो, याच्यापासून संस्था वाचवायची गरज आहे.
तर मित्र हो, आपल्यासोबत होते ज्येष्ठ साहित्यिक श्रीपादजी जोशी. आज Hiwara Ashram Update मध्ये त्यांनी संवाद साधला, त्याबद्दल सर आपले खूप खूप धन्यवाद.